नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने पंचगंगा नदीने पात्र सोडले आहे. नदीची पाणी पातळी एकोणतीस फुटावर पोहोचली असून इशारा पातळी एकोणचाळीस फूट आणि धोका पातळी त्रेचाळीस फूट आहे. राधानगरी धरण त्रेसष्ट टक्के भरले असून धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. यातच इचलकरंजी येथील पंचगंगा नदीची पाणी पातळी पाहता नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिला आहे. हवामान खात्याने पुढील तीन दिवस मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. कोल्हापूर जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. नदीकाठी असणाऱ्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी झपाट्याने वाढत असून पुढील काही दिवस सतर्क राहण्याचे आवाहन इचलकरंजी नगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. प्रशासनाने सुरक्षिततेसाठी सर्व उपाययोजना सुरू केल्या आहेत व नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.